जागा वाटपासंदर्भातली जशी आता निवडणूक हळूहळू जवळ येऊ लागलेली आहे तसं जागा वाटपासंदर्भातल्या सगळ्या घडामोडी वेग घेतात. महाविकास आघाडीमध्ये जवळपास दीडशे जागांचा तिढा सुटलाय आणि नवरात्रीच्या पहिल्या आठवड्यात पहिली यादी जाहीर केली जाणार आहे. मात्र विदर्भातील काही जागांवर ठाकरेंची shivsena आणि congress पक्ष अडून बसलाय, त्याच्यामुळे वाटपाचा तिढा पूर्ण सुटलाय असं म्हणता येणार नाही. आजच्या बैठकीत त्याच्यावर पुन्हा चर्चा होणार आहे आणि त्यामुळे तिढा सुटू शकतो असं म्हटलं जात आहे. दसऱ्यापर्यंत सर्व जागांवरचा तिढा सुटण्याची रणनीती महाविकास आघाडीनं आखली आहे असं कळतंय. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून. अजय, आत्ता सध्या दीडशे जागांचा तिढा सुटलाय असं कळतंय, कधी नेमकी ही यादी समोर येऊ शकते, कोणाकोणाचा समावेश असू शकतो हे कळू शकलंय का?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर एकंदरीत महाविकास आघाडीच्या बैठकीचं सत्र जे ते सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता दीडशे जागांचा तिढा जो आहे तो सुटलेला आहे आणि नवरात्रीच्या मुहूर्तावर दीडशे जागांची यादी ती महाविकास आघाडीकडून प्रसारित करण्यात येईल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदर्भाच्या जागेवरून अद्यापही ठाकरेंच्या शिवसेनेत आणि काँग्रेसमध्ये ओढाताण सुरू असल्याची माहिती समोर आहे. त्यामुळे त्याच्यावरही चर्चा जी पुन्हा होईल आणि दसऱ्याच्या मुहूर्ताच्या आधी संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं जागा वाटप आणि जागांची यादी जी आहे ती जाहीर करण्याची आणि नंतर उमेदवारांना किंवा मग पक्षाला कामाला लागण्याची आदेश देण्याच्या तयारीची रणनीती जी आहे ती महाविकास आघाडीकडून आखण्यात आली.
हम्म.
त्यामुळे आता नवरात्रीच्या पहिल्या आठवड्यात कोणाचे कोणाच्या वर्णी जी आहे ती लागलेली असेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी अजय, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.